Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? यज्ञयाग, आहुती, बळी यावर श्रद्धा म्हणजे अद्धम्म होय. याचा परिणाम म्हणून ही सर्व माणसे आपापल्या व्यवसायात मग्न होतील. कोणीही प्रजेला हैराण करणार नाही. कोणीही प्रजेला दुःखी कष्टी करणार नाही. कोणीही राज्यात उत्पात करणार नाही. याचा परिणाम असा होईल की राज्याचा आग वाढेल, राज्याची आय वृद्धी होईल, राज्यात शांतता नांदेल, राज्यात सुख नांदेल, प्रजा सुखी समृद्ध जीवन जगेल, प्रजा आपल्या मुलाबाळांना कडेखांद्यावर घेऊन नाचेल, बागडेल, प्रजा आनंदी होईल, प्रजा भयमुक्त होईल आणि प्रजा आपली घरेदारे उघडी ठेवून वावरू शकेल. हे ब्राह्मणा, राजा महाविजेताने आपल्या पुरोहिताचे कथन स्वीकारले आणि त्याने त्याप्रमाणेच कृती केली. राज्यातील प्रजा आपापल्या उद्योग व्यवसायात मग्न झाली. राज्यातील उत्पात संपला. राज्याच्या आगमात वृद्धी झाली. राज्यात सुख नांदू लागले. राज्यात शांती नांदू लागली. दुसऱ्यासोबत आनंदाने गुण्यागोविंदाने नांदू लागली आणि मुलाबाळांना कडेखांद्यांवर घेऊन नाचू लागली, बागडू लागली. प्रजा आपली घरेदारे मोकळी ठेवून वावरू लागली. जेव्हा राज्यात आबादी आबाद झाली, राज्यात सुखशांती नांदू लागली, तेव्हा राजा महाविजेताने आपल्या पुरोहिताला पुन्हा एकदा आमंत्रित केले आणि राजा वदला, अव्यवस्था संपली आहे, उत्पात थांबले आहे, राज्यात सुख नांदते आहे, राज्यात शांती नांदते आहे. मी एक मोठा यज्ञ करू इच्छितो. मी माझ्या दीर्घकालीन सुखासाठी, कल्याणासाठी हा यज्ञ करू इच्छितो. आपण मला श्रद्धेय आहात. आपण मला मी काय करावे हे सुचवावे. पुरोहिताने राजाला उत्तर दिले, हे राजा, आता आपण यज्ञ करावा. या यज्ञाकरिता आपण नगरातून आणि समस्त प्रदेशातून क्षत्रियांना आमंत्रित करावे, श्रेष्ठींना आमंत्रित करावे, अमात्यांना आमंत्रित करावे, शासकीय अधिकाऱ्यांना आमंत्रित करावे. सर्व ब्राह्मणांना आमंत्रित करावे. समस्त गृहस्थांना आमंत्रित करावे. आमंत्रित करताना असे म्हणावे की मी एक मोठा यज्ञ करू इच्छितो. मी दीर्घकालीन सुखासाठी, कल्याणासाठी हा महांत यज्ञ करू इच्छितो. आपण आपली सहमती व्यक्त करावी. हे ब्राह्मणा, हे कूटंता, त्या राजाने आपल्या पुरोहिताचा प्रस्ताव स्वीकारला आणि त्याप्रमाणेच निमंत्रणे पाठविली. आमंत्रित क्षत्रियांनी, अमात्यांनी, ब्राह्मणांनी, श्रेष्ठींनी, गृहस्थांनी निमंत्रणास एकमेव प्रतिसाद दिला, हे राजा, तू हा महान यज्ञ अवश्य करावा. हीच वेळ या महान यज्ञाकरिता सर्वथा अनुकूल अशी आहे. राजा महाविजेता सुज्ञ होता, गुणवान होता. त्याला अनेक गुणांची देणगी होती. त्याचा पुरोहितही सुज्ञ होता, गुणवान होता. हे ब्राह्मणा, यज्ञ आरंभ होण्यापूर्वी त्या पुरोहिताने यज्ञात कशा कशाचा समावेश होईल हे राजाला समजावून सांगितले. पुरोहित म्हणाला, हे राजा, असे तर होणार नाही ना की यज्ञ आरंभ करण्यापूर्वी, यज्ञ आरंभ केल्यानंतर, यज्ञ करतेसमयी किंवा यज्ञाच्या समाप्तीनंतर तुझ्या मनात असा विचार उत्पन्न व्हावा की अरे, या यज्ञात तर माझ्या धनसंपत्तीचा मोठा भाग व्यय झाला आहे. राजा सावधान चित्ताने श्रवण करावे. तुझ्या चित्ती असा विचार कदापिही येणे योग्य नाही. आणि हे ब्राह्मणा, यज्ञ आरंभ करण्यापूर्वीच राजाला नंतर कोणताही पश्चाताप होऊ नये म्हणून किंवा जे यज्ञात सहभागी होतील त्यांना पुढे कोणताही पश्चाताप होऊ नये म्हणून तो पुरोहित पुढे वदला, राजा, तुझ्या या यज्ञात सर्व प्रकारचे लोक येतील. असेही लोक येतील की जे जीवहत्या करताहेत. असेही लोक येतील की जे जीवहत्या करीत नाही. असेही लोक येतील की जे चौर्य कर्म करतात. असेही लोक येतील की जे त्यापासून विरत आहेत. असेही लोक येतील की कामवासनेसंबंधी मिथ्याचार करतात. या यज्ञात असेही लोक येतील की जे मिथ्याचारापासून विरत आहेत. या यज्ञात असेही लोक येतील की जे मिथ्या कथन करतात. असेही लोक येतील की जे मिथ्या कथनापासून विरत आहेत. असेही लोक येतील की जे कुटाळकी करतात. असेही लोक येतील की जे त्यापासून विरत आहेत. असे लोक येतील जे व्यर्थ कथन करतात. असेही लोक येतील की जे त्यापासून विरत आहेत. असे लोक येतील की जे कटुवचन बोलतात. असेही येतील की जे त्यापासून विरत आहेत. असे लोक येतील की जे लोभी आहेत.
असेही येतील की जे त्यापासून विरत आहेत. असे लोक येतील की जे इतरांचा द्वेष करतात. असेही येतील की जे द्वेषापासून विरत आहेत. असे लोक येतील ज्यांची दृष्टी मिथ्या आहे. असेही लोक येतील ज्यांची दृष्टी सम्यक आहे. यापैकी जे अकुशल आहेत त्यांना त्यांच्या अकुशलतेसहित वेगळेच असू द्यावे. आणि हे राजा, जे कुशल आहेत त्यांचा यथायोग्य आदरसत्कार करावा. हे राजा, त्यांना संतुष्ट करावे. यामुळे हे राजा, चित्ताला आंतरिक शांती प्राप्त होईल. आणि पुढे हे ब्राह्मणा, त्या यज्ञात वृषभ वध केला गेला नाही, शेळीचा वध केला गेला नाही, पक्ष्यांचा वध केला गेला नाही, सुकरांचा वध केला गेला नाही. एवढेच नव्हे तर कोणत्याही जिवंत प्राण्याचा वध केला गेला नाही. यज्ञा वधस्तंभ साठी वृक्षतोड केली गेली नाही. यज्ञस्थळी पसरविण्यासाठी दर्भाचा विनाश केला गेला नाही. यज्ञानिमित्त जे दास, संदेशवाहक आणि सेवक नियुक्त करण्यात आले होते ते दैहिक कष्टाने पीडित नव्हते. ते भयग्रस्त नव्हते. ते म्लानमुखाने नेत्री अश्रू घेऊन कार्यरत नव्हते. ज्यांनी स्वेच्छेने उत्तरदायित्व स्वीकारले ते कार्यरत होते. ज्यांना स्वेच्छेने श्रम करावयाचे नव्हते ते कार्यरत नव्हते. ज्यांना जे करावेसे वाटले त्यांनी तेच केले. ज्यांना जे करावेसे वाटले नाही त्यांनी ते केले नाही. घीत, लोणी, तेल, मधु, शर्करा यांचाच फक्त यज्ञ साध्य करण्यासाठी उपयोग करण्यात आला.